थंडीमध्ये आवर्जून प्रत्येकाने बनवायला हवी अशी आज आपण रेसिपी बनवणार आहोत, ज्याने आपली स्किन तर चांगलीच होईल, केससुद्धा छान होतील आणि आपले हाडं आहेत ती लोखंडासारखी छान मजबूत होतील. तर त्याच्यासाठी इथे आपण एक वाटी भरून जवस घेतलेला आहे. इथे तुम्ही वाटीच्या ऐवजी कपाचा वापरसुद्धा करू शकता. त्यांनीच आपण सगळे मापं मोजून घेतलेले आहेत. जवस आपल्याला भाजताना लो टू मीडियम फ्लेमवर छान खमंग भाजून घ्यायचे. जर जवस व्यवस्थित भाजल्या गेलं नाही तर ते खाताना कचकच लागतं. छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत खातानाही लागेल. तर जवस खाण्याचे भरपूर फायदे असतात. जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, ज्याच्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल आहे ते कंट्रोलमध्ये येतं, वजन कमी करण्यास मदत करते आणि स्किन आणि आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तर हे आपल्याला एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटीभर आपल्याला तीळ घ्यायचे. तिळामध्येही भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. तीळ खाल्ल्यामुळे आपली जी हाडं आहेत आणि दात आहेत ती भरपूर मजबूत होतात. आपल्या रक्तातील जी साखरेची पातळी आहे ती नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा तिळाचा खूप मोठा वाटा आहे. आपली स्किन आणि केसांसाठी सुद्धा तीळ खूप महत्त्वाचे आहेत. बघा, बरेच जण तिळाचं तेल आहे ते आपल्या शरीराला सुद्धा लावतात, आपली त्वचा खूप छान होते. तर थंडीच्या दिवसामध्ये बरेच जण आवर्जून तिळाचं तेल हे आपल्या शरीराला लावतात. तीळही आपले छान खमंग भाजलेले आहेत, तेही आपल्याला त्याच भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. जसं लागेल तसं तूप वापरणार आहोत. बऱ्याच जणांना आवडत नसेल तर ते स्किप करू शकता, पण थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून तूप खायलाच हवं. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटी आपण इथे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई असतं, फायबर असतं. त्याचप्रमाणे इथे आपण एक वाटीभर भोपळ्याच्या बियासुद्धा घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, व्हिटॅमिन ईचं प्रमाणसुद्धा याच्यामध्ये भरपूर असतं. त्याचप्रमाणे फॉस्फरस, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंटसुद्धा या बियांमध्ये भरपूर प्रमाणात असतं. त्याने आपल्या शरीराला खूप जास्त चांगला फायदा होतो. त्याच्यामुळे ह्या बियासुद्धा आपण अवश्य आपल्या आहारामध्ये याचा समावेश केलाच गेला पाहिजे. तर ह्यासुद्धा आपण त्याच भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलेले आहेत, छान भाजलेले आहेत बघा. त्याच्यानंतर परत कढईमध्ये आपल्याला एक अर्धा ते एक चमचाभर तूप घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक वाटीभर मी बदाम घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. तुपामध्ये बदाम भाजल्यामुळे त्याची चव भन्नाट येते. बदाम खाल्ल्यामुळे हृदय, मेंदू, त्वचा आणि डोळ्यांचं आरोग्य आहे आपलं ते सुधारतं आणि आपली बुद्धी आहे ती तल्लख होते. त्याच्यासाठी बदामसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. हे सुद्धा खमंग भाजलेले आहेत, हे साईडला आपल्याला काढून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटी आपण काजू इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण खमंग भाजून घेणार आहोत. आणि काजूमध्ये व्हिटॅमिन के, झिंक सारखे आवश्यक असे पोषण तत्व भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर हे सुद्धा भाजल्यानंतर त्याच भांड्यामध्ये काढून आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे 1.5 वाटी खोबरं घेतलेलं आहे. इथे तुम्ही किसून खोबरं घेऊ शकता किंवा मग या पद्धतीने बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवलं तरीही काही हरकत नाही. तर मी इथे बारीक तुकडे करून ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे भरपूर दिवस आपले जे लाडू आहेत ते टिकतात. खोबरं भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला गोल्डन रंगावर भाजून घ्यायचे. आता छान रंग आलेला आहे, आपलं खोबरंसुद्धा भाजलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला त्याच भांड्यामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे 1.5 वाटी इथे आपण खजूर घेतलेली आहे. याच्यामधल्या बिया आपण सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. तर दाबून भरलं तर 1.5 वाटी भरते आणि हलकं हलकी भरली तर 2 वाट्या इथे आपण खजूर घेतलेली आहे. तर 1.5 ते 2 वाट्या तुम्ही इथे खजूर घेऊ शकता, तुम्हाला किती गोड हवं त्याच्या प्रमाणानुसार. आणि खजूर घेताना याप्रमाणे मऊसूत अशी आपल्याला खजूर घ्यायची आहे. हाताने दाबली तरी अगदी सहज त्याचा एक गोळा तयार होतो. या पद्धतीचीच आपल्याला खजूर घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. आपलं तूप गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला आपण जी खजूर काढलेली होती ती घातलेली आहे. तर एखाद्या उलटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला दाबून जी खजूर आहे ती मऊ करून घ्यायची आहे. सुरुवातीलाच आपण एकदम मऊसूत खजूर घेतलेली होती, त्याच्यामुळे ती लवकर परतल्या जाते. तर याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर साधारण मला 5 ते 6 मिनिट लागलेले आहे त्या पद्धतीचा आपल्याला खजूरचा गोळा होण्यासाठी. आणि गॅसची फ्लेम हे सगळं करत असताना लोच ठेवायची आहे, म्हणजे खालच्या साईडला खजूर आहे ती करपत नाही. तर हा गोळा आपल्याला आपले जे नट्स आणि ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे आहे, कारण खजूर खूप जास्त प्रमाणात गरम असते तर आपला हात भाजण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे आहे. थोडे थोडे जे ड्रायफ्रूट्स आहे त्याच्यावर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. जे खजूर चा गोळा होता तो पूर्ण सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्या साईजचे हवे त्या साईजचे या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. अगदी सहज याचे लाडू वळले जातात बघा. हे मिश्रण आपलं हलकंसं कोमट आहे तोपर्यंतच पटकन लाडू वळून घ्यायचे, नाही तर शेवटी शेवटी काय होतं, जे आपण याच्यामध्ये तीळ जवस वगैरे टाकलेले आहेत ते व्यवस्थित बांधल्या जात नाही. त्याच्यासाठी पटकन याचे लाडू वळून घ्यायचे. जर तुम्हाला लाडू वळायचे नसतील तर याच्या छान वड्यासुद्धा तुम्ही पाडू शकता. मस्त असे हेल्दी पौष्टिक भरपूर गुण असलेले लाडू आपले तयार झालेले आहेत. प्रत्येकाने रोज एक लाडू हा खायलाच हवा. शरीराला याचे भरपूर फायदे आहेत आणि थंडीच्या दिवसात तर प्रत्येकाने बनवायलाच हवेत आणि खायलाच हवेत. मुलांसाठीच काय, बायकांसाठी तर खूप हेल्दी हे लाडू आहेत. तर हे लाडू तुम्ही एकदा बनवून 2 ते 3 महिन्यांसाठी आरामशीर स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. त्याच्यापेक्षाही जास्त दिवसांसाठी हे लाडू टिकतात.